तुम्ही निर्णय घ्या. फिल्डिंग लावल्यावर काय करायचं? फिल्डिंग लावणारे मागं चला हो. सुटला गट क्रमांक या मैदानाचा एकतीस सुटला. एकतीस मध्ये एक बाद दोन बाद, दोघ जण पळत होती, दोघं बाद झाली, एकटाच पळतोय. सुंदर अशी गाडी पळतीय. ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं, कमी वयामध्ये या ठिकाणी दहा वेळा हा बैल हिंद केसरी झाला. असा सप्त हिंद केसरी नव्हे तर दशंम हिंदकेसरी बकासुर आणि त्याच्या जोडीला पणदरे करांचा पोपटराव. पोपटराव आणि बकासूरचं निर्विवाद वर्चस्व. आणि कोणाला लागलंय का बघा, अँब्युलन्स आणायची का खाली तिथनं सांगा पडदिशी. अय गाडी बघा, अय पंच.
हा सरेंडर, त्यांनी सरेंडर केल्यामुळं ते वाचले. काही वेळेला सरेंडर करणं खूप महत्वाचं असतं.
फक्त रायफल बंदूकच दाखवायची बाकी होती, मागून.